नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात दुहेरी हवामान अनुभवायला मिळत आहे. एकीकडे काही ठिकाणी उन्हाचा चटका हा वाढल्याने नागरिक हैराण झाले आहेत, तर दुसरीकडे वादळी पावसाने अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्रस्त करून सोडले. आजही राज्यातील काही ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जळगावात आठवड्याभरात उष्णतेची लाट येण्याची दाट शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. उत्तर दक्षिणेकडून हवामानात झालेल्या बदलामुळे गेल्या दोन ते तीन दिवसांपासून जळगाव शहर आणि जिल्ह्यातील ठिकठिकाणी पाऊस पडणार. यानंतर मंगळवारी आभाळ स्वच्छ असल्यामुळे पुन्हा तापमान चाळीस टक्के पार गेले. आता अर्थात सोमवारच्या तुलनेत ते चार अंश सेल्सिअसने वाढले. मंगळवारी शहराचे तापमान चाळीस अंश सेल्सिअस चाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस होते. आता चोवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान कमाल तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या काळात जिल्ह्यातील काही पावसाची शक्यता नाही. मात्र सत्तावीस एप्रिल नंतर पुन्हा उष्णतेची लाटेचे संकेत मिळत आहे. त्यामुळे एप्रिल ते शेवट आणि मेचे जे काय महिन्याची सुरुवात आहे ते अत्यंत तापमानदायक आहे राहणार असण्याचा अंदाज आहे. रविवारी आणि सोमवारी असलेल्या वा ढगाळ वातावरणामुळे मंगळवारी पूर्णपणे निवळ निवळलेल्या तापमानात राहू शकते आणि त्यानंतर उष्णतेची ही लाट येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये उष्ण आणि दर दमट हवामानाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट दिला आहे. तर नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.